तुम्ही घरातनंच काम करता असं जर मांडलं तरी तुमच्या घरातल्या कामाची एक जागा ठेवा. जसं की आता माझी जागा, आमचं छोटंसंच घर आहे, त्याच्यामध्ये अंगणामध्ये मी ती जागा ठेवली आहे. एक छोटासा टेबल आहे, त्या टेबल आणि बाजूला एक छोटासा रॅक, त्याच्यामध्ये सगळं ज्वेलरीचं रॉ मटेरियल, एक टेबल आणि त्याच्यावर माझा मोबाईल आणि स्टँड, तिकडून मी काम करते. एक तुमची स्पेस ठेवा जी स्वच्छ ठेवा. रोज तिथे असं आपण दुकान उघडल्यानंतर जे दुकानाच्या सगळ्या रिच्युअल्स असतात, दुकानाचा शटर उघडतो, मग त्याला दिवाबत्ती करतो, मग ती जागा स्वच्छ करतो, मग काही तिथे डेकोरेशन असेल ते करतो, धूप अगरबत्ती लावतो. हे सगळं आपण आपल्या छोट्याशा जागेच्या भोवती करायचं आहे. ती आपली लक्ष्मी आहे, तिथून आपली लक्ष्मी येणार आहे. आणि नमस्कार करा की आज मी आता आजच्या दिवशी हे काम चालू करते. रोज नवा दिवस आपल्याला येतो, रोज नव्या दिवसाची अशी सुरुवात करायची. आंघोळ करून छानपैकी व्यवस्थित तयार होऊन तुम्ही कामाला बसा. असं नाही की तुम्ही घरातच आहात, मग घरातले कपडे घातले, कॅज्युअली राहिलंय आणि तसंच बसलोय. शक्यतो हे टाळायचा प्रयत्न करा. कधी आजारी असलात, कधी घरात खूप कामं असतील तर एखाद्या वेळेस ठीक आहे. अदरवाईज रोज जसं तुम्ही कामाला जायला तयार होता किंवा होणार असाल तसं तुम्ही घरात तयार व्हा. अगदी भारी कपडे पाहिजे असं पण नाही. सिंपल एखादा सलवार कुर्ता, थोडासा लाईट मेकअप, व्यवस्थित केस बिस करून छानपैकी स्वतःला प्रेझेंटेबल करा. सकाळी सकाळी करा, म्हणजे तुम्ही रेडी फॉर the day होता. मग तुमच्या दिवसाचा उत्साह तुम्ही खरंच त्याच्यात चेंजेस तुम्हाला जाणवतील. नाहीतर बऱ्याचदा असं होतं की आपण सगळं घरातलं काम आवरलं की मग आंघोळ करतो, मग थोडासा दुपारी तुमचा डे चालू होतो. तर तसा नका करू. हे मला सांगावं असं वाटतं म्हणून मी सांगते. तुमची इच्छा असेल तसं तुम्ही करा, पण रेडी फॉर the day म्हणजे रेडी फॉर the business होणं फार गरजेचं आहे. स्वतःला एक टाईमलाईन द्या की मी 9पर्यंत घरातली कामं आवरणार आहे, की ठीक आहे माझा मुलगा 11 वाजता जातो, ओके 11 वाजता माझ्या घरातली कामं ही मी शटडाऊन करणार आहे आणि मी घरातल्याच कामाला बाजूला ठेवून माझ्या कामांना सुरुवात करणार. This is a me time. पण तिथे खूप तुम्हाला झापडं लावून कामं करावी लागतात. हां, जर घरात पाहुणे आले, अचानक कोणी आलं किंवा जर अर्जंट कामासाठी बाहेर जावं लागलं, ही वेगळी गोष्ट आहे. पण आपल्या कामासाठी आपण वेळ देणं, तेव्हा असं फोकस करायचं की अरे मला माझंच काम करायचं आहे, मग इकडे काय राहिलं आहे का, मग घरात तिकडे हे पडलं आहे का, अरे मग तिला फोन करायचा राहिला, अरे व्हॉट्सअप बघायचं राहिलं. हे सगळ्या जे टेम्पटेशन्स आहेत त्या बाजूला ठेवायच्या त्यावेळेला. कोणाचा म्हणजे आपल्या महिलांना सवय असते, आपण रोज आईला, बहिणीला, सासरी, माहेरी काही ना काही फोन करून अपडेट देत असतो. रोजचा तेवढा एक तास का होईना इकडे तिकडे जातो.
तो वेळ देऊ नका असं म्हणणं नाही आहे, पण थोडंसं कमी करा. तो वेळ स्वतःला द्या, स्वतःच्या कामाला द्या. आणि जेव्हा अशा त्यांनाही कळतं की अरे ही काहीतरी करतीये, किंवा तुम्ही सांगायचा प्रयत्न करा ही काहीतरी करते, म्हणजे लोकं तुम्हाला डिस्टर्ब करणं कमी होईल. तुम्ही नाती तोडा, मैत्री तोडा असं नाही, पण तुम्ही स्वतःला वेळ द्या. जेव्हा तुम्ही स्वतःला वेळ देता तेव्हा थोडंसं तुमचं अपब्रिंगिंग होतं, तुमचं स्टेटस उंचावतं. तर त्यासाठी वेळ देणं फार गरजेचं आहे. घर ही तुमच्या कामाची जागा ठेवा आणि एक कोपरा ठेवा. मुलांनाही हळूहळू लक्षात येते की तुमची लहान मुलं असतील आणि तुम्ही रोज एका ठिकाणी बसून काम करत असाल, सुरुवातीला खूप चिडचिड होते, माझीही व्हायची. मी अगदी तान्ह्या बाळाला घेतल्यापासून सुरुवात केलेली आहे कामाला. चिडचिड होते, अरे काय ह्याचं बघू का, हे करू का, ते करू का, ते करू. पण ह्या सगळ्यांना घेत घेतच आपल्याला पुढे जायचं आहे. आपल्याला फॅमिली पण हवी, आपल्याला आपलं काम पण हवं आहे आणि आपल्याला आपला मी टाईम पण हवा आहे. हे सगळं घेत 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 एक प्रकारे कसरत असते, पण ती करा. आणि कसरत करताना मदत कशाची होते? आपल्या घरातल्या माणसांची होते? तुम्ही कमेंट्समध्ये द्या, ज्यांना कोणाला होत असेल त्यांना हॅट्स ऑफ, तुम्ही खूप छान घरात आहात. पण बहुतांश घरात ही मदत होत नाही, वर्क फ्रॉम होमवाल्यांना ही मदत मिळत नाही. ठीक आहे, ज्यांना मिळत असेल त्यांना खरंच अभिनंदन आहे, पण ज्यांना मिळत नाही त्यांनी स्वतःचं काम आपण चांगल्या पद्धतीने कसं करावं यासाठी काही गोष्टी ज्या मी फॉलो करते त्या सांगते. सकाळी लवकर उठा, म्हणजे तुम्ही ॲटलिस्ट म्हणजे आताही उठतच असाल, पण उठला की तुम्ही ओटाकडे जाता. ओटा हा तुम्हाला पहिला फोकस दिसतो तर सकाळी उठलं की. ते न करता थोडंसं आदल्या दिवशी प्रिपरेशन करून ठेवलं तर सकाळी बेसिक कामं उरकली की स्वतःचा योगा, प्राणायाम आणि साधारण एक अर्धा तासापासून सुरुवात करा. अर्धा तास फास्ट चालणं, रमत गमत, फोनवर बोलत, मैत्रिणीशी गप्पा मारत नाही, फास्ट चालणं, ब्रिस्क वॉक म्हणतात त्याला. तो जर तुम्ही घेतलात तर तुमचा पूर्ण दिवसाचा वर्कआउट एक तासाभरामध्ये होईल. 24 तासामध्ये एक तास हा वर्कआउटसाठी खरंच गरजेचा आहे, कितीही बिझी असलात तरी. काही जण म्हणतात की अरे मी घरात एवढं काम करते, म्हणजे काम झालं म्हणजे झाला व्यायाम, असं होत नाही. कितीतरी शरीराचे कोपरे असे असतात जे तुमच्या घरच्या कामात मूवच होत नाही, किंवा सध्या आपण जे काम करतो, ओट्याकडे उभ्याने, वॉशिंग मशीन उभ्याने, भांडी उभ्याने, ह्याने तुमचा व्यायाम होतो का? जे पूर्वी व्हायचं बायकांचा, तो व्यायाम होतो का आपला? नाही होत. आपण फरशी उभ्याने पुसतो मॉपने. कामासाठी तुम्ही काय हे आहे ते नाही म्हणत आहे मी, पण तुमची फिजिकल बॉडी हलणं फार गरजेचं आहे. आपण ऑलमोस्ट 30-40ला असताना व्यवसायाचा जर विचार करत असू, आपली जर बॉडी फिट राहील तर पुढची 20 वर्ष तरी आपण एकदम ॲक्टिव्हली व्यवसाय करू शकतो. आपल्या डोक्यात कल्पना खूप आहे, अरे मी ते करणार, मी ते करणार, रोज रात्री मी भरपूर डिझाईन्स बघते, स्क्रीनशॉट मारते आणि उद्या हे करणार. पण तो उत्साह जेव्हा प्रत्यक्ष कामाला बसतो तेव्हा राहतो का आपला?
कारण शरीर थकलेलं असतं, भरपूर झालं हे सुटतं, माझ्याही बाबतीत होतं. त्याच्यासाठी थोडंसं सकाळचं स्वतःला वेळ द्या. लाखाभराचा क्लास लावायची काही गरज नाही. योगांचे किंवा व्यायामाचे यासाठी सुद्धा तुम्ही सोशल मीडियाचा वापर करू शकता. यूट्यूबला रामदेव बाबाचे प्राणायाम आहेत, 5 प्रकारचे 5 प्राणायाम मी अनेक वर्ष करते. खूप मोठी मोठी आजारपणं येऊन गेली तरीही यातनं मी कव्हरअप झाले, कारण बॉडी काही प्रमाणात का होईना ॲक्टिव्ह होते. त्याच्यानंतर शिल्पा शेट्टी तुम्हाला ऐकून माहिती असेल, त्यांचे वर्कआउट असतात सकाळचे, डेली सकाळचे वर्कआउट असतात, तो एक व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. नुसतं तेवढे वॉर्मअप केलेत ना तेवढे तरी पुष्कळ असतं. नाहीतर काय होतं, ज्वेलरी जे बनवतात ना त्यांचा मागचा भाग हा असा होतो, कारण आपण असं वाकून कायम असं राहतो, त्याच्यामुळे हे जे आहे ना असं कुबड येतं त्याला मागे, पोट पुढे येतं आणि हिप्स पण वाढतात, कारण आपण जास्त वेळ बसतो. पण आपल्याला जर व्यवसाय करायचा आहे तर आपल्याला तासन तास बसणं गरजेचं आहे. मग आपली बैठक तर वाढायला पाहिजे. बैठक वाढली की हे सगळं वाढणार, आणि वाढू नये यासाठी, कारण स्त्रियांच्या ज्या काही चरबी जी साठते ती बॉडीच्या खाली साठायला सुरुवात होते. म्हणजे थायज आहे, पोट आहे, हिप्स आहे, ते सगळीकडे चरबी साठायला सुरुवात होते. मग तुम्ही जास्त वेळ बसू शकणार नाही, मग तुमची कंबर दुखेल, पाय दुखतात, व्यवसाय राहायला बाजूला, तुमची दुखणी कुठूनच वाढत जाते. त्यासाठी स्वतःला फिट ठेवणं फार गरजेचं आहे. एकात एक एकात एक साखळ्या गुंतलेल्या आहेत. बरं, व्यवसाय करताना सुद्धा किंवा दागिने बनवताना सुद्धा तुम्ही आरीवर्क करताय, काही करताय, बारीक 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 कामं असतात. ही बारीक बारीक कामं डोळे तुमचे खराब करतात. माझेही आहेत, माझे लहानपणापासूनच मला आहे, पण डोळे खराब होण्याचं एक कारण हे पण आहे, जे आपण करतोय काम ते होऊ नये यासाठीही प्राणायाम खूप गरजेचा आहे. प्राणायामाने डोळे तुमचे चांगले राहायला मदत होते. हिरवळीवर चालल्यानेही तुमचे डोळे चांगले राहायला मदत होते. दुसरी गोष्ट, दिवसाची कामं करायला घ्या. रात्रीचा कितीही ओव्हरलोड आला, रात्रीचे काम करू नका. रात्रीच्या कामाने, मोस्टली दागिन्यांच्या कामाने डोळे खराब होतात. तो दिवसभरात जितकं जमेल तितकं करा, पहाटे उठून करा तेही चालेल, पण रात्रीचं टाळा. शिवाय सोशल मीडियाला तुम्ही रील्स स्क्रोल करता, बरोबर? आपल्यापैकी प्रत्येकजण दिवसभरात एकदा तरी ह्या गोष्टी करतो, त्याशिवाय करमत नाही. काही जण जेवताना करतात, काही जण झोपताना करतात, सकाळी उठल्या उठल्या करतात. तर आपण या रील्स स्क्रोल करायच्या आहेत, ही सवय आहे ही पटकन सुटणार नाही. पण जर आपल्याला आपल्यामध्ये जर इम्प्रूव्हमेंट हवी असेल तर रील्स स्क्रोल न करता सर्च म्हणून तिथे एक भिंग असतं, त्या भिंगावर क्लिक करा. इन्स्टा, यूट्यूब दोन्हीकडे हे असतं, त्याचा वापर करा, स्मार्टली वापर करा. तुम्हाला काय बघायचं आहे हे तिथे टाका. समजा मला आता नवीन ट्रेंड ज्वेलरी कुठली आहे ही बघायची किंवा व्हिडिओज त्याचे मेकिंग टाका, jwellery making किंवा फ्लॉवर मेकिंग विथ पर्ल्स, मराठीत टाका, इंग्लिशमध्ये टाका, दोन्ही ठिकाणी अवेलेबल असतं हॅशटॅगने. तो सर्च करा, त्याला दाखवू द्या जे तुम्हाला बघायचं आहे. तो जे मोबाईल दाखवेल ते आपल्याला बघायचं नाही, मग ते काही दाखवतं. हजारो विषय आहेत जे मोबाईलमध्ये दिसतात आणि त्याच्यात एक क्रायटेरिया असतो. तुम्ही जर रेसिपी बघायला सुरुवात केली तर तुम्हाला खाली रेसिपीच येत राहतात. आपल्याला वाटतं अरे हेच कसं काय सारखं येतं, तर आपल्याकडे स्मार्टफोन आहे आणि त्याला कळतं की तुम्हाला काय बघायचं आहे. तुम्ही एक रेसिपी शोधली, दुसरी रेसिपीच दाखवणार, तिसरी रेसिपीच दाखवणार, अगदी एखाद्या खाली क्वचित वेगळा कंटेंट मिळेल तुम्हाला. पण म्हणून तुम्ही सर्च करताना तुम्हाला कशात इंटरेस्ट आहे हे सर्च करा. ते जर तुम्ही सर्च केलं तर तेच तुम्हाला येत राहील. चांगले चॅनल्स आहेत, खरंच चांगले चॅनल्स आहेत, मनापासून काम करतात, तर त्यांच्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, त्यांचे व्हिडिओ वेळच्या वेळी बघा, म्हणजे तुम्हाला नवीन ट्रेंडिंग ज्वेलरी कळतील, डिझाईन्स कळतील, अनेक गोष्टी आपण यूट्यूबवरनं शिकू शकतो. इन्स्टापेक्षा यूट्यूब मी जास्त रेकमेंड करेन, कारण इथे लाँग व्हिडिओ तुम्हाला बघता येतात, व्हिडिओ सेव्ह करता येतात, पॉज करता येतात, फॉरवर्ड बॅकवर्ड करता येतात. त्याच्यावरनं तुम्हाला हे व्हिडिओ कळतात पण आणि आडवे ते असतात, त्यामुळे मोठ्या स्क्रीनवर ते बघता येतात. इन्स्टाला ते एवढ्याशा स्क्रीनवर ते आपल्याला बघावे लागतं. सो पारंपरिक ज्वेलरी शिकायची असेल तरीही यूट्यूबला बरेच छान व्हिडिओ आहेत. फक्त मटेरियल ऑनलाईन मागवताना काळजी घ्या. ज्वेलरीचं मटेरियल ऑनलाईनमध्ये खूप फसगत होते, स्टार्टिंगला माझीच झालेली आहे. प्रत्यक्ष आसपास जी काही दुकानं असतील किंवा रिलायबल असतील जी लोकं, त्यांच्याकडनं मटेरियल घ्या, म्हणजे तुमची जी ज्वेलरी आहे ती चांगली बनेल आणि लोकांना ती लाँग लास्टिंग वापरता येईल. नाहीतर जर गोल्डन काम असेल त्याच्यावरचं वर्क निघून गेलं तर त्या दागिन्याला काही अर्थ नाही. किंवा मोती जर फारसे घासले, पाण्यात गेले, ते पांढरे पडले तर उपयोग नाही त्या ज्वेलरीचा, तुम्ही कितीही छान केले तरी. आता थोडंसं jwelley making आपल्याला येतं आहे, आपला क्लास झाला आहे आणि I am the winner, मला सगळं येतं, मी सगळं करणार आहे, असं होत नाही सख्यांनो. आता तुमचं खरं स्ट्रगल चालू होईल जेव्हा तुमचा क्लास होतो किंवा जेव्हा तुम्ही खरं ज्वेलरी परफेक्ट बनवायला शिकलेला आहात त्यावेळेला. आता तुम्हाला मंगळसूत्र पण येतं आहे, पेंडंट पण येतं आहे, चोकर येतं आहे, नथी येतात, सगळं येतं आहे. आपण सगळंच बनवायचं आहे का? तर नाही. Then थोडंसं होल्ड करा, थोडासा श्वास घ्या, म्हणजे की नाही इथे आपण सगळंच खायचं नाही. जरी ताटात सगळं डावी उजवी बाजू सगळं मांडलेलं असेल तर ते आपल्याला सगळं नाही खायचं, पण अजीर्ण होतं. म्हणूनच जे आपण बेस्ट करू शकतो, थोडंसं स्वतःला वेळ द्या, आत्मनिरीक्षण करा, मी कुठली ज्वेलरी चांगली बनवू शकतो. काहींना गळ्यातल्या कानातले खूप छान बनवता येतात, पण नथीमध्ये गडबडतात, नथीची वायरच दिसते, नथ बसतच नाही, पडते.
ओके, आता ज्वेलरीमध्ये साधारण एक 101 प्रकारापेक्षा जास्त प्रकार आहेत. सगळंच आपल्याला नाही करायचं आहे. तुम्हाला बांगड्या चांगल्या करता येत असेल तर बांगड्या करा, नथी चांगल्या करता येत असेल तर नथी करा. एक काहीतरी एक किंवा दोन गोष्टींमध्येच खेळा. जसं आपण आपल्याकडे पुण्यात दुकान आहे जिथे एखादाच पदार्थ चांगला मिळतो, आपण तिकडेच धाव घेतो आणि त्याच्याकडे खूप गर्दी असते. आणि काय काय रेस्टॉरंट हे ओस पडलेले असतात जिथं 150पेक्षा जास्त प्रकार आहेत. सो तोच फंडा इथे आहे की थोडंसं एखादाच असा आयटम बघा की जिथे आपल्याला चांगलं बनवता येईल काहीतरी आणि त्याचं आपण सतत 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 प्रमोशन करत राहू. त्यात टाईप्स बघा. नथीमध्ये मग एजे स्टोनचे आहेत, प्रेसचे आहेत, नाकातले आहेत, मोठ्या आहेत, छोट्या आहेत. त्याच्यातच तुम्ही खूप करू शकता. बँगल्स म्हटलं तर मोत्यांच्या आहेत, क्रिस्टलच्या आहेत, मोठ्या आहेत, असे खूप सारे प्रकार ह्याच्यामध्ये तुम्ही करू शकता. पण काहीतरी काय करायचं हे तुम्ही ठरवा. किंवा नाही मला ज्वेलरी विकायची नाही, मला क्लासेस घ्यायचे आहेत, तर तो पण एक तुम्ही क्रायटेरिया ठरवू शकता. ज्वेलरीमध्ये जर करायचं म्हटलं तर तयार ज्वेलरी विकणे म्हणजे बनवून ज्वेलरी विकणे. दुसरी गोष्ट, तुमच्या आसपास जर रॉ मटेरियल मिळत असेल तर ते विकणं, त्यालाही खूप छान रिस्पॉन्स आहे, मार्जिन जास्त आहे. तिसरी गोष्ट, ऑनलाईन ऑफलाईन क्लासेस घेणे. आणि चौथी गोष्ट, हे सगळं करताना तुम्ही शूट करून यूट्यूब किंवा इन्स्टाला टाकणे. तिथून कस्टमर तर येतातच, शिवाय यूट्यूब आणि इन्स्टाकडून तुम्हाला डॉलर्समध्ये इन्कम चालू होतं. अगदी आज केल्याने उद्या चालू होईल असं नाही. काही वेळेला एक एक दीड दीड वर्षसुद्धा लागतं, पण त्यातनं इन्कम आहे एवढं मात्र नक्की. तर त्यासाठी प्रयत्न करा. तुमचं एक सातत्य राहू द्यात. रोज एक रील, रोज एक फोटो, रोज एक पोस्ट मी करणार, ठीक आहे. तर त्यासाठी आता रील्स कशा बनवायच्या. रील्ससाठी एक असं सांगू शकते की तुम्ही ज्या रील्स बघता की काही वेळेला वर ऑर्डर्स दिलेल्या असतात, ही ऑर्डर ह्याची, ही ऑर्डर त्याची, ही ऑर्डर, खरंच ते ऑर्डर्स त्यांच्याकडे असतात का? Don't know. आपल्याला खोटं काम करायचं नाही हे आपलं नक्की असतं, पण त्याचाही विचार करा. कधी कधी वाटतं अरे ह्यांच्याकडे किती ऑर्डर्स आहेत, अशा कशा ऑर्डर्स मिळतात. काही वेळेला असे पॅकेट्स तयार करून ठेवलेले असतात, तेच पॅकेट परत दाखवतात आणि हे आजचं आपला सप्लाय. तर त्याने आपण थोडं डाऊन होतं कामा नये. ते तिचं नशीब, हे आपलं नशीब. आपल्याला जसं ऑर्डर्स मिळतील, आणि कधी कधी ऑर्डर्स खूप मिळणं पण उपयोगाचं नाही, ते आपण फुलफिल करू शकत नाही. आपल्या घरातलं काम, मुलांचं काम आणि बाकी सगळं रॉ मटेरियल जमा करून भरपूर 101 नग रोजच्या रोज बनवणं आपल्याला फिजिकली पॉसिबल नाही. जेवढा येतात त्याच्यापासून सुरुवात करा, मग आपण माणसं ठेवून कामं करून घेऊ शकतो. पण स्टार्टिंगला थोडं थोडं ऑर्डर फुलफिल करा, त्यातनं कस्टमरचे अनुभव येतात. काही वेळेला कस्टमर पैसे देत नाहीत. आणि ह्याच्यामध्ये एक आहे की भावनिक गुंतवणूक नको.
की अरे सेंटिमेंटल झालो आहे आपण, की अरे हिला कमी पैशात देऊ, ही म्हणते की अरे 40 रुपयाची वस्तू 20लाच मिळते. खरंच मिळत असेल का? नाही. तुम्हाला ते जितक्याला मिळतं आहे त्याच्यावर तुमचं प्रॉफिट, त्याच्यावर तुमची मजुरी, तुम्हाला ते रॉ मटेरियल पोस्टेज वगैरे लावून कितीला येतं हे धरून तुम्हाला त्याची किंमत लावायची. तुमचं मटेरियल आणि सगळं कॅल्क्युलेशन करून तुमचं प्राईस फिक्स असले पाहिजे, हीच प्राईस मला द्यायची आहे. हां, डिस्काउंटसाठी 5%, 10% it is okay, पण अगदी 100ची वस्तू 50ला देणं हा कुठला शहाणपणा नाही आणि तो करूही नका. नातेवाईक, मित्रमंडळी यांना देत असताना आवर्जून पैसे घ्या, ॲडव्हान्स घ्या, कारण पैसे बुडतात. अनुभव आहे, 100% पैसे बुडतात. आपल्याला आशा असते की नाही फुकट दिला की नेक्स्ट टाईम त्यांच्याकडनं ऑर्डर येईल, ती कधीच मिळत नाही. ते वस्तू वापरतात आणि कपाटात ठेवून देतात. ते कधीही रिकमेंड करत नाहीत आपला ब्रँड, नाही काही स्वतःच्या स्टेटसला लावून त्याची पब्लिसिटी करत. स्टेटसला लावणं म्हणजे पब्लिसिटी करणं नाहीच आहे. स्टेटसला लावणं म्हणजे आपल्याच संपर्कातल्या लोकांना सांगायचं की मी काय करतो. सो अननोन लोकांपर्यंत पोचायचा प्रयत्न करा. अननोन रीच जो आहे तो तुमचा वाढला पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला भाषेचं बंधन नाही. मराठी भाषा जरी तुम्हाला येत असेल तरी महाराष्ट्रभर, देशभर भरपूर असे लोक आहेत जे तुमची भाषा समजतात, त्याच्यातनं तुम्ही व्यवसाय वाढवू शकता. आणि एखादा तुमच्याकडे यूट्यूब जरी तुम्ही चालू केलात किंवा तुम्ही स्टेटसला लावून जरी ऑर्डर घेत असाल तरी कमेंट्सना उत्तरं द्या. तुम्हाला जे काही रिस्पॉन्स समोरनं येतो आहे, आज कमेंट आली किंवा आज त्यांनी विचारलं आहे की हा दागिना कितीला आहे, तुम्ही आठवडाभराने उत्तर दिलं असं करू नका. त्याच्यामध्ये स्पर्धा खूप आहे. तुम्ही नाही दिला ती व्यक्ती तुमच्यासारख्या अजून 10 जणांना विचारत असते. त्यामुळे तुम्ही आन्सर लवकर द्या, त्यांना पॉझिटिव्ह वेने रिस्पॉन्ड करा, नम्रतेने बोला, म्हणजे तुम्हाला ती ऑर्डर पटकन मिळेल. तुम्ही जर आता नाही, मला वेळ नाही, मला घरात काम आहेत, मला हे कारणं द्यायची स्वतःला आणि दुसऱ्यालाही कमी करा. त्या त्यावेळी तुम्ही असं नाही की पटकन सतत हातात मोबाईल घेऊन बसलेला आपण करतोच आहे, करतो असं नाही, पण दिवसातनं ॲटलिस्ट 3 वेळा तरी तुम्ही कमेंट्स बघा, रिस्पॉन्ड द्या, सकाळी किंवा संध्याकाळी तरी कंपल्सरी द्या. म्हणजे तुमचं कळतं की अरे तुमची इंटरॅक्शन आहे. बऱ्याचदा इन्स्टा यूट्यूबला ज्वेलरी मेकर्स आहेत असे की ते रिस्पॉन्डच देत नाही, कितीला आहे, कधी मिळेल, कुठे आहे तुमचे, काही काही रिस्पॉन्स नसतो. याचा अर्थ समोरच्याला पण असा जातो की अरे हिला गरजच नाही आहे. तसं नाही, गरज आहे प्रत्येकाला आहे, ते ती मे बी बिझी असू शकते, पण हे करू नका. आपल्याला कस्टमर बेस वाढवायचा असेल तर रिस्पॉन्ड करणं गरजेचं आहे, कितीही बिझी असला तरी.
आता सरते शेवटी तुम्ही ब्रँड चालू करताय, एखादा चांगला दिवस बघा आणि त्या दिवशी तुमची मुहूर्तमेढ म्हणतो आपण जशी तशी सुरू करा. आणि जर तुम्ही दागिने बनवत असाल तर मी दागिने बनवणाऱ्या सगळ्यांनाच सांगते, ज्वेलरी मेकर्सना, की एखादी छोटीशी छानशी नथ बनवा, नाकाची नथ, ही तुमची कुठली कुलदेवी असेल तिला अर्पण करा आणि मग तिथून पुढे सुरुवात करा, की तो तुम्हाला एक आशीर्वाद आहे की तिथून तुमचा ब्रँड चालू होणार आहे, तिथून तुमचं शुभकार्य चालू होणार आहे. तर ते करा. एखाद्या छोटीशी मुलगी असेल तिला काहीतरी एक गिफ्ट देऊ शकता छोटंसं, की त्यातनं ती खुश होईल. आणि आपल्याला आनंद पेरायचा आहे, तर त्याच्यापासून स्वतःच्या आनंदापासून सुरुवात करा. तर सध्याला जेवढं मला माहिती होतं तेवढं मी इतकं सांगितलं. बाकी अजून काही तुम्हाला विचारायचं असेल तर कमेंट्समध्ये लिहा. आणि इथपर्यंतच आजचा व्हिडिओ होता. मला अजून काहीही हवं असेल तर feel free to call me or WhatsApp me. So thank you आणि श्री स्वामी समर्थ.